गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू, गोदावरी नदीकाठच्या गावांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन. घनसावंगी तालुक्यासह परतूर अंबड तालुक्यातील ग्रामस्थांनी आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी दुपारी 3 वाजता जायकवाडी प्रकल्पातून नाथसागर जलाशयातून गोदावरी नदीपात्रात 9432 क्युसेस इतका विसर्ग करण्यात आला आहे. पाण्याची आवक लक्षात घेता विसर्ग वाढविणे किंवा कमी करणे याबाबत पुढील निर्णय घेण्यात येणार असून नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सावध राहावे. गोदावरी नदीपात्रात कुणीही प्रवेश करू नये, कुठलीही जीवित व वित्तहानी होऊ नये याकरिता गोदाकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी अशा स्वरूपाचे आवाहन आपत्ती व्यवस्थापनाकडून एका पत्राद्वारे करण्यात आले आहे. संदर्भित पत्र हे आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी देण्यात आले असून या पत्रामध्ये गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असून गोदावरी नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहे.